तर नमस्कार मित्रांनो, मी सर्वेश सलामे, तुमचा ब्लॉगर. तर कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चांगला वाटला तर फॉलो करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज आहे जेवण, तर आज जेवणाचा व्हिडिओ बनवतो. हा पोट्ट पाहून घ्या कसा आहे, ह्या भल्ला मस्ती करते. तर तुम्ही कसे आहे? तुम्ही चांगले असाल मला माहीत आहे. भावांना तुम्ही सपोर्ट करायला तेव्हा मी पुढे जाईन. नाही यायला पाहिजे, लय पुढे न्यायचं आहे. ह्या झिंगरे लाला ना हे व शाळा मस्त जिल्हा परिषदची शाळा. शाळा ही मस्त जिल्हा परिषदची. मग भेटूया 5 मिनिटात. Bye bye. तर पाय, लहान लहान लेकरं खेळत आहे म्हण्या बा. इकडे स्वयंपाक बनणं चालू आहे, साहेबडी स्वयंपाक होणारी. तर मी पाळणा घेऊन आलो, पिसा तिकडे आहे, तिथे मग येईन म्हणते तिकडे, इकडे म्हणजे माझ्या घराकडे. तो गाईज, आता चाललो आपण शाळेत. हे लहान चटई आणाले. तीन, चार, पाच. हे पाच चटया. गेट कोणा लावला? तर इथं रांगोळी चालू आहे. हे गेले कांदा लागते, या भेटला कुठं पाहिजे. हे पा, हे बोट्टे पा.
चिडचिड नको करू.
म्हण, म्हण ना. म्हण लवकर, म्हण.
भाई, तुमच्या लेकरांसमोर चांगल्या बोलून राहिल्या तुम्ही. तुम्हाला शोभून आले का दोघे बहिणी? ते तुम्हाला बेकार वाटून आले. व्हिडिओ करता येतो दोघांचा.
हे पाच चटया. गेट कोणा लावला? तर इथं रांगोळी चालू आहे. हे गेले कांदा लागते, या भेटला कुठं पाहिजे. हे पा, हे बोट्टे पा. का बोलते गाईज, आता आरती चालू होत आहे, तर तुम्हाला आरती सांगतो, तर तुम्ही व्हिडिओ पाहत.
नाच.
पूरा एशिया नागरिक तेरा क्यू क्यू क्यू. सुंदर आहे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे?
ए चोर, चोर आ गया, चोर. ये देखो तुषार भाई कैसे डांस कर रहे. यश भाई, गणेश भाई.
आलं बाय. हमारे इकडे
बाबा, सांग ना बे. बाबा.
तर गुड मॉर्निंग गाईस. तर आज आहे देवी उठणं. तर मग तुम्हाला सांगतो देवी कशी उठते, नदीवर नेते, विसर्जन होते. तो मग सांगतो तुम्हाला देवी. देखो, ये शारदा विसर्जन के लिए तैयार हो गई. ये देखो, कालवा पाउडर लगा भूत जैसा.
आज वाली वही बेटा, समझ ले। देखा। ते नाही आहे. एकच म्हणतो.
तर मग नदीवर आलो, इथं लेकरं जमा आहे. मग नदीवर आपण पाहू मस्त, इथं पूजा चालू आहे. मस्त मग नेईन आपण नदीवर.
इथे देख, वो कॅमेरा बनणार आहे.
गाईस, माझं जेवण झालं, सगळ्याचं जेवण झालं. आता ब्लॉग एंड करतो. टाटा, बाय बाय. सबस्क्राईब करा, फॉलो करा.